नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
लेंगरे येथील जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी मार्गदर्शन करताना वैभव पाटील यांनी निवडणूक ही केवळ औपचारिकता नसून जिंकण्यासाठीच लढवायची असते. कार्यकर्त्यांनी आत्मविश्वासाने, शिस्तबद्ध पद्धतीने आणि संघटन बळावर मैदानात उतरावे असे ठाम मत व्यक्त केले. जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेते श्रीरंग शिंदे, भाजपाचे तालुका अध्यक्ष दाजी पवार, संग्राम माने, माजी सरपंच प्रशांत सावंत, भूडचे सरपंच संतोष कदम, अमृतराव निंबाळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पाटील म्हणालेत की जनतेच्या प्रश्नांशी थेट जोडलेले राहणे, गावागावात सतत संपर्क ठेवणे आणि विकासाचा ठोस अजेंडा मांडणे हे विजयाचं प्रमुख सूत्र आहे. जिल्हा परिषद गटात सक्षम नेतृत्व उभं करण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजूट दाखवावी असे आवाहनही त्यांनी केले. मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बूथनिहाय नियोजन, मतदारांशी थेट संवाद, तरुण व महिला कार्यकर्त्यांची सक्रिय भूमिका यावर विशेष भर देण्यात आलाय. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना व अनुभव मांडत विजयासाठी सज्ज असल्याचा निर्धार व्यक्त केलाय. या मेळाव्याला परिसरातील पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, तरुण युवती आणि महिला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. मेळाव्यामुळे लेंगरे परिसरातील राजकीय वातावरण तापले असून जिल्हा परिषद गटात जोरदार लढतीचे संकेत मिळत आहेत.
नेतृत्वाखाली आणि आपल्या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय दाजा पवार असतील, आदरणीय आमचे संग्राम नाना असतील, त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या विविध सेलचे जे सगळे अध्यक्ष आहेत त्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढतोय. आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं लेंगरे जिल्हा परिषद गटाचा आजची बैठक कार्यकर्त्याची प्रमुख कार्यकर्ते घेत असताना आदरणीय श्रीरंगांना इथं उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर या परिसरातील, या पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ कार्यकर्ते, आदरणीय आपल्या सर्वांच्यावरती प्रेम करणारे, अनेक वर्षापासून सातत्यानं आपल्या विचाराला धरून काम करणारे सगळे मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि आम्ही व्यासपीठावरती आहे हे ज्यांच्यामुळं ते व्यासपीठासमोर उपस्थित असले तुम्ही सगळे मान्यवर. खरं तर गेल्या सलग 2 दिवस आम्ही परवा करंजाला आपण एक जोरदार एक मेळावा म्हणण्यापेक्षा एक कार्यकर्त्यांची मोठी आम्ही सभा तिथं त्या निमित्तानं घेतली. हजारो कार्यकर्ते तिथं उपस्थित होते. काल आम्ही नागेवाडीला बैठक घेतली. एक प्रमुख असे 300-350 कार्यकर्ते आम्ही त्या जिल्हा परिषद गटातले बोलवले होते. आणि आज आपण लेंगरे जिल्हा परिषद गटामध्ये आज प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतोय. ह्या बैठकी घेत असताना उद्देश एवढाच होता की विधानसभेच्या निवडणुकीचा पराभव आणि त्यानंतर सलग आपला परवा VITA नगरपालिकेचा झालेला पराभव, याच्यातून थोडंसं कार्यकर्त्यांची मानसिकता या निमित्ताने जी नकारात्मक झाल्या ती नकारात्मक मानसिकतेतून बाहेर येणं आणि सकारात्मक मानसिकतेत येऊन पुन्हा एकदा उभारी घ्यायला येते का आपल्याला, याचा विचार विनिमय करण्यासाठी खरं तर उपस्थित आहे. तुम्हाला सांगताना मला अत्यंत अभिमान वाटतोय, मनोज देवकर सारखा कार्यकर्ते की गेली 10-12 वर्ष सातत्यानं काँग्रेस पक्षामध्ये एक हिरिरीचा कार्यकर्ता, एक चांगला पत्रकार किंवा पत्रकार म्हणून अनेक वेळा चांगली संकल्पना मांडत होता, तो कार्यकर्ता आज आम्ही त्याचा प्रवेश आदरणीय चंद्रकांत दादांच्या आणि गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थित घेतला आणि आजच तो आपल्या व्यासपीठावरती इथं उपस्थित आहे. मग एका बाजूला जर आपण पराभूत होत असलो, एका बाजूला आपण मागं पडत असलो, तर त्याच्यासारखा विचाराला धरणारा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीत आपल्याबरोबर या पडत्या काळात येतो, म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा चांगले दिवस आपल्या पक्षाला येतील हे या निमित्तानं इथं मी आवर्जून तुम्हाला सांगतो. कारण तर भारतीय जनता पार्टीचाच इतिहास आहे की ज्या भारतीय जनता पार्टीचे फक्त 2 खासदार होते, एक काळ होता अख्ख्या देशात फक्त 2 खासदार होते आणि आज अशी परिस्थिती आहे खासदारकीला भारतीय जनता पार्टी तिकीट मिळाले की निवडून येतो हा समज आहे. इतका मोठा फरक हा एका दिवसात झाला नाही, पण सातत्यानं आपण काम करत गेलो म्हणून तो फरक आपण बघितला. आपल्याला माहिती आहे आपल्या मतदारसंघाचा जर बाहेर एवढं लांबचं न बोलता मतदारसंघाचा जर विचार केला तर 2011ला जे आपले विरोध पार्टीचे आता नेते आहेत त्यांच्या वडिलांचा सलग 2 वेळा पराभव झाला विधानसभेला, त्यांच्या भावाचा 2011ला VITA नगरपालिकेच्या निवडणुकीत पराभव झाला, सलग 3-4 निवडणुका VITA नगरपालिकेने केल्या, कायम त्यांना पराभव सामोरं जावं लागलं. अनेक वेळा अशी राजकीय परिस्थिती त्यांच्यावरती आली की आता ते संपतेत का काय अशी परिस्थिती निर्माण झाली, पण ते थांबले नाहीत म्हणून त्यांचे कार्यकर्ते पण थांबले नाहीत आणि सातत्यानं काम करत गेले आणि आज मग अशी परिस्थिती आहे की सगळे सत्तास्थान त्यांच्याकडे. आपली सुद्धा अशी परिस्थिती आहे की आज आपलं कुठलंही सत्तास्थान आपल्याकडे नाही, आज आपल्याला परत नवीन उभारी घ्यायची आहे, पक्ष एवढा मोठा आपल्या बरोबर आहे, नेतृत्व आपल्याकडे चांगले आहे. आपण जर मनानं हरलो असलो तर कुणी काय जरी म्हटलं तर तुम्ही उभारी घेऊ शकत नाही. म्हणून आजच्या सभेच्या किंवा ह्या बैठकीच्या निमित्तानं मनात हरू नका. तुम्ही जर मनानं हरला ना, मी काय आणि कोण काय तुम्हाला काही बळ देऊ शकत नाही. जरी ब्रह्मानंद पडळकर साहेब इथं मोठं भाषण सांगून गेले असतील की नाही आम्ही आहोत तुमच्या पाठीशी, त्यांनी विश्वास आपल्याला दिला असला तरी, परंतु तुम्ही जर हरलेला असला मनातनं तरी आम्ही दिलेल्या विश्वासाचा काय उपयोग अण्णा होणार नाही. कारण होतं असं, आपण ज्या मनात हरतो त्यावेळी तुमच्याकडे येणारा सुद्धा यायचं बंद करतो, कारण ज्याला ज्याच्याकडूनच ऊर्जा घ्यायची आहे ती ऊर्जा स्रोतच थांबला असेल तर तुम्हाला ऊर्जा मिळणार कुठून. आता 2014ला आपला विधानसभेला पराभव झाला, 19ला झाला, 24ला झाला, आता 25ला नगरपालिका गेली, तरी सुद्धा मी तुमच्या समोर आहे, तरी सुद्धा म्हणतोय साम दाम दंडभेद सगळं वापरतो, पण एखादा चांगले कार्यकर्ते चांगले उमेदवार द्या, मी त्याच्या पाठीशी उभा राहतो.
जर मी हारत नसेल मनातनं तर माझा कार्यकर्ता तर अजिबात हरला नाही पाहिजे, अशी माझी भावना संजय राव, ही भावना माझी तशी हरलं नाही पाहिजे. शेवटी बघा, तुमचं राजकीय अस्तित्व गावात कधी आहे? तुम्ही कुणाच्या तर विरोधात आहे, तुम्ही गावगाडा चालवताय, कमी जास्तीला लोक सर्वसामान्य लोकांच्या मागं उभा राहताय, तुम्हाला मान सन्मान आमच्याजवळ कधी आहे? त्या गावगाड्यामध्ये आजपर्यंत मग ग्रामपंचायती असतील, सोसायटी असतील, छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा परफॉर्मन्स दाखवला, तुमचं कर्तृत्व दाखवलं, म्हणून आमच्याकडे किंमत. मग वर या, स्टेजवरती बसा, विट्याला आल्यावर चहा पाणी विचारू, कमी जास्तीला तुम्ही सुखदुःखात बोलवलं आम्ही येऊ. मग उद्या जर तुम्हीच तुमचं अस्तित्व विसरून जाणार असाल तर इथं सुद्धा तुमचं अस्तित्व कधी संपेल हे तुम्हाला कळणार नाही. ही परिस्थिती तुमच्या आमच्या. 2004ला लक्ष्मणराव काय परिस्थिती होती मादळमुठीमध्ये? एक 4 घरं सोडली आमची तर 5वं घर आम्हाला मादळमुठीत नसायचं. अशा परिस्थितीमध्ये भाऊनी विधानसभेची निवडणूक लढवायचं ठरवलं आणि आपण सुरुवात केली का नाही? काय 4 घराच्या व्यतिरिक्त गाव होतं, गावात घर होतं का आपल्या? मग आता 40 तर आहेत ना, आता 40 आहेत का नाही? आता गावात गेलो ना आपण उभा राहिलो तर 40 लोक तर आपल्यावर नक्की उभा राहतील का नाही? मग प्रगतीच आहे ना आपली, अधोगती कशी म्हणायची? अनेक गावं अशी होती त्या गावामध्ये जायचं कुठं, बसायचं कुठं, चहा मिळेल का नाही, कोण हाक मारेल का नाही, अशा परिस्थितीत 2-2 वेळा आपण आमदारकी निवडून आणली. आता तरी त्याच्यापेक्षा काही चांगली परिस्थिती आज आपल्या आहे. फक्त सत्ता नाही, सातत्यानं पराभव झालाय, त्यामुळे मानसिकता आपली थोडी खचली, एवढा ह्याच्यापेक्षा वेगळा काय बदल नाही असं मला वाटतं. राजकारणामध्ये पराभव झाला म्हणजे काय सातबारा आपल्या कोणाचं बोजा चढत नाही, गावात असं काय नाही आपलं घर उठून कोणतं वाळी टाकते अशी परिस्थिती येत नाही. त्यांचे सुद्धा ह्यांनी अनेक वेळा पराभव. परवा गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यांचा स्वतःचा इतिहास सांगितला. अशोक काका 5 वेळा ते पराभूत झाले, एकदाच आता माणसाचं निवडून आले. म्हणजे लोकशाहीच्या या ह्याच्यामध्ये पहिल्यांदाच ते जतमधनं उभा राहिले आणि जतमधून आमदार झाले. त्याच्या आधी 5 वेळा त्यांचा पराभव झाला. जर त्यांनी 5 वेळा पराभव होऊन थांबले असते तर आज जतचे आमदार ते नसते, हा इतिहास स्वतःच्या तोंडाने त्यांनी सांगितलं. त्यामुळे एवढं वाईट वाटून घेऊन एवढं सगळं संपलंय म्हणून आणि काय तर काय होईल कसं होईल ह्या मानसिकतेतून बाहेर पडलं पाहिजे. जिल्हा परिषदला उमेदवार कोण करायचा आहे, तो केवढा ताकदीचा असेल का नाही, तो काय होणार आहे का, तो लढेल का नाही, मला माहित नाही. पण मला असं वाटतं की या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सक्षम कार्यकर्त्यांना पुढे येऊन आम्हाला सांगितलं पाहिजे, पार्टीवरती ही अडचणीची वेळ आहे, मी माझं बलिदान सुद्धा द्यायला तयार आहे, मी उभा राहायला तयार आहे. ही भूमिका कार्यकर्त्याची असली पाहिजे. गेली 4 दिवस 8 दिवस झाला आम्ही कार्यकर्त्यांमध्ये अरे उभा राहूया, असं काय होतं? आपण आपण म्हणजे काय होतं?
अरे इंदिरा गांधींचा पराभव झालेला हा देश आहे, राहुल गांधींचा पराभव झालेला देश आहे, भाजपचे इतके इतके मोठे नेते मंडळी आहेत त्यांचा पराभव झालेला देश आहे, तरी उभा राहिलेले आहेत आणि पुन्हा एकदा मुसंडी मारलेले आहेत. त्यामुळं मला या निमित्तानं सांगायचं की कुणीही एखाद्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल संतोष भाऊ की राहावं, ही भावना या निमित्तानं दृढ झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आजची बैठक. इतकी ज्येष्ठ मंडळी तुम्ही आहात, आजपर्यंत गावाला दिशा देण्याचं काम, भागाला दिशा देण्याचं काम करणारी मंडळी तुम्ही आहात, मग कशाला तुम्ही याच्यामध्ये हे करताय? कधी आपण विचारलं होतं का ग्रामपंचायत आपली लेंगरेची आपल्याकडे आहे का? कधी उभा राहता नाही आधी? किती सदस्य तुमचे आपल्याबरोबर आहेत? कधी नाही. लढत गेलो, उभा राहत गेले. काय वेळ ग्रामपंचायत यावेळी गेली का? आपण ह्याच्या आधी होतो ना सत्तेमध्ये, सोसायटीमध्ये आपण एकमेकांचा समन्वय साधला, सोसायटीमध्ये आज चेअरमन आपले, आपल्या विचाराने काम करणारी मंडळी आपले, किती तर मादळमुठी सारखं गाव आहे, ठीक आहे, यावेळी मागं पुढे झालं असेल, ह्याच्या आधी सत्ता घेतली, देवीखिंडीमध्ये ह्याची सत्ता होती, बुडला आज आपले सरपंच आहेत, तिथंच आपण काम करतोय, देवनगरमध्ये समन्वयात जातोय, वाळूजमध्ये समन्वयाला आपण सत्तेत आहे, डेप्युटी आपल्या विचाराचा आहे. असं काय फार सगळं संपलंय आणि कसं करायचं अशी परिस्थिती नक्कीच नाही. पण मनानं जो तुम्ही खचलेला आहे ते मनानं खचल्यानं बाहेर येणं तुम्ही गरजेचं आहे सूरज, आणि त्यासाठी कामाला लागणं गरजेचं आहे. आता दादासाहेब निंबाळकरांनी अनेक गोष्टी सांगितल्या. VITA नगरपालिकेच्या निवडणुकीचं त्यांनी सांगितलं की विरोधकांनी अनेक प्रकारच्या प्लॅन्स करून हळूहळू छोट्या छोट्या गोष्टी करत गेले आणि मग आपला पराभव झाला. दादासाहेब 3-4च गोष्टी आहेत. प्लॅनिंग सगळ्यांचं असतं राजकारणामध्ये, प्लॅनिंग शिवाय आजकालच्या राजकारणामध्ये प्लॅनिंग शिवाय तुम्ही निवडणूक लढू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. प्लॅनिंग बरोबर काही वेळी भावना म्हणजे काय सेंटिमेंट वातावरण तयार होते का, त्याच्यावर तुम्हाला आरूढ होत आहे का बघा. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी इतके प्रामाणिक आपण काम केलं, इतकी मोठी निवडणूक उभा राहिली, पण दुर्दैवानं आपल्या विरोध पार्टीच्या उमेदवाराचे आई वडील गेल्यामुळं नाही म्हटलं तर एक भावनिक वातावरण तिथं तयार झालं. टेंभूच्या प्रश्नात 6वा टप्पा तिथं तयार झाला. तिथं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री व्हायचं, मग काय एकनाथ शिंदे म्हणलं काय काय करतात ते तुम्हाला सगळं माहित आहे. पण टॅक्टिस स्ट्रॅटेजी बरोबर काय वेळी नशिबाची साथ आणि त्यावेळेचं वातावरण हे सुद्धा फार महत्वाचं असतं. आपण पूर्ण अभ्यास केला, सगळं केलं आणि पूर्ण झाला, तुम्ही परीक्षेलाच गेला नाही. तुम्ही भरपूर अभ्यास केला वर्षभर आणि परीक्षेच्या दिवशीच आजारी पडला, असं काय वेळी आपल्या बाबतीत घडलंय. VITA नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला माहित असेल, विधानसभेला आम्ही ओरडत होतो विधानसभेच्या निवडणुकीनंतर की विट्यामध्ये जवळजवळ 3,500-4 हजार बोगस मतदान आहे आणि आम्ही ते मतदान आयडेंटिफाय केलं दादा. अण्णा आम्ही रोजच्या रोज बसत होतो, हर एक कार्यकर्त्याला घेऊन बसत होतो, बरोबर 3,750 मतदान आम्ही आयडेंटिफाय केलं, त्याच्या विरोधात आम्ही तक्रार केली. पण मग आपल्या भारतामध्ये असा नियम आहे निवडणुकीच्या बाबतीत, एकदा लागलेलं मत कमी करायला फार अडचण आहे, मत लावायला काहीच अडचण नाही, अशी परिस्थिती आपल्या नियमात आहे. त्यामुळे असा SRE जो आता चालू झाला फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे निवडणुकीच्या मतदार यादीचं पुनर्निरीक्षण कार्यक्रम चालू नसल्यामुळं आपल्याला त्यावेळी मतदान कमी करता.
Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.